नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता आंब्याचे रोपं तयार करण्यासाठी जी रायवडची कोय असते ती कोय टाकण्याचं काम चालू आहे. जवळपास या सगळ्या पॉलिथिन बॅग भरून झालेल्या आहेत आणि या बॅगमध्ये आता आंबा कोय टाकण्याचं म्हणजे बाटा टाकण्याचं जे काम आहे ते चालू आहे. आणि आधीचा जो पहिला लॉट कोयीचा टाकला गेलेला होता, बाट्याचा टाकला गेलेला होता, ती उगवण व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी बाटा उगवायला लागलेला आहे, आपण पाहू शकता आहेत. अशा पद्धतीनं ही आंब्याची रोपं जी आहे, रायवड आंब्याची रोपं ही उगवायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, ही रोपं साधारण दोन महिन्याची झाल्याच्यानंतर म्हणजे ऑगस्टमध्ये याच्यावर ग्राफ्टिंगचं काम सुरू होईल, म्हणजे कलमीकरणाचं काम सुरू होईल. आणि आपली जी केशर, आम्रपाली, रत्ना, हूर, बोरशा, त्यानंतर लंगडा, दशेरी अशा ज्या विविध प्रकारच्या आंब्याच्या जाती आहे त्याचं कलमीकरण या सर्व रायवड रोपांवर होईल. त्याचाही व्हिडिओ मी आपल्याला टाकेल. धन्यवाद मित्रांनो.